शेतकऱ्यांची होणारी पिळवणूक त्वरित थांबवा, शेतकऱ्यांचा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा. सविस्तर बातमी अशी की पेस्टिसाईड कंपन्या शेतकऱ्यांची पिळवणूक करत असून पाचशे रुपयांचे औषध हे दोन ते तीन हजार रुपयाला विकत असून त्या कंपन्यावर कठोर कारवाई करण्यात यावी, यासाठी आज शेतकरी बांधव व सी टू संघटनेच्या वतीने नवीन मोंढा मार्केट कमिटी ते जिल्हाधिकारी कार्यालय भव्य मोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये शेतकरी वर्ग व अनेक महिला वर्ग उपस्थित होता. तरी प्रशासनाने आमच्या मोर्चाची दखल घेऊन अशा कंपन्यांवरती कारवाई करावी, अन्यथा यापुढे तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्याचा इशारा आंदोलकांनी दिला आहे.
एवढा मोठा विशाल मोर्चा काढलेला आहे, काय या मोर्चाच्या मागचं कारण आहे?
हां, या मोर्चाच्या का मागं हे आहे की हे जे शेतकऱ्याची लूट व्हायले, शेतकरी मरायले आणि जे हे बेकायदेशीर कंपन्या जे आहे B S F, Adama, F M C, Godrej, हे जे दादागिरी करायची, पोलिसाला घेऊन यायचं, कृषी अधिकारी नसते, कृषी अधिकारीला काहीच मा माहीत नसते, हे बेकायदेशीर आहे. त्याच्यासाठी हे आंदोलन ठेवलेलं आहे. आणि जे खतं बी बियाणे एवढी लूटमार करायले, एवढे महाग डबल डबल भाव एम आर पीच्या वर शेतकऱ्याची लूट व्हायले, हे स- याच्यासाठी हे आंदोलन ठेवलेलं आहे. अजून हे जे आंदोलन आहे याच्यामध्ये न्याय जोपर्यंत भेटणार नाही या कंपन्यावर, त्या बाईवर आणि जे काळाबाजारी खतं विकायले त्यांच्यावर काही कायदे कानून एफ आय आर होत नाही किंवा त्यांचे लायसन्स सस्पेंड होत नाही, तोपर्यंत हे आंदोलन चालणार आहे, थांबणार नाही. नांदेडातच नाही, आता एक एक डिस्ट्रिक्टमध्ये चालू होईल, एक एक दोन दोन दिवसाच्या गॅपमध्ये हे पूर्ण महाराष्ट्र होईल, त्याच्यानंतर दुसरं विदेश होईल, म्हणजे सगळे प्रदेशमध्ये पूर्ण भारतात हे जागवायचा प्रयत्न करत आहो मी की जे लुटायले, जे लूट व्हायले त्याला थांबवायची आणि देशाचे किसान किसानला वाचवायचं आणि देशाची प्रगती व्हायची. बस एवढं म्हणतो की शेतकरी लई परेशान आहे, चोवीस तास काम करते, पायामध्ये चप्पल नसते, धूप असते, पाणी असते, घराच्या वर टीन राहते की कोणाच्या टीना टीन पण राहत नाही.
लई दुर्दशा त्याची लई गंभीर आहे.
कोणत्या पेस्टिसाईड विरोधात आपलं आंदोलन आहे?
हे अदामा कंपनी आहे, बी एस एफ कंपनी आहे, एफ एम सी कंपनी आहे, गोदरेज कंपनी आहे. हे सर्वात मोठे लूटमार कंपनी आहे. यांना जे प्रोडक्ट चारशे रुपये लिटरची कॉस्टिंग कंपनीला पडते, कोणी पण बघू शकतात, कुठं पण तुम्ही सर्चिंग करसू करू शकतात. तेच प्रोडक्ट ते दहा हजार, पंधरा हजार, पंचवीस हजार, पन्नास हजार, पंच्याहत्तर हजार, एक लाख रुपये लिटर विकतात आपल्या भारतात, आपल्या महाराष्ट्रात, आपल्या नांदेडात. गंभीर प्रश्न आहे. मी म्हणजे चांगलं वाटत चांगलं वाटणं झाले. मी पण विकलो, मी पण गुन्हेगार आहे. आता असं वाटायले की सगळं धंदा हे बंद करून टाकायचं, काहीच कामाचं नाही. हे आमचं असोसिएशन आहे, जे आमचं हे असोसिएशन आहे ना महाराष्ट्राचं सर्वात मोठं काळाबाजारी आणि मनमाही आणि लूटमार आणि फर्टिलायझरचे रॅक, फर्टिलायझरची सबसिडी, फर्टिलायझरचे सगळं काही यांच्यापाशी असते. तपासणी करा, सगळं भेटून जाईल. अजून हे जे बियाणे कंपनी जे म्हणतात की नांदेडमध्ये आम्ही एवढे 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 बॅग देणार, तर एक सोबत त्याच्यापाशी पूर्ण माल आहे ना, तर सीझन चालू व्हायच्या अगोदर ते कशाला देत नाही? एकदाच देऊन टाका ना, काळाबाजारी होत नाही ना, एम आर पीच्या वर जात नाही ना. चांगली गोष्ट नाही. हे दर वाढवायचे, डिस्ट्रीब्युटरच्या आळात घेऊन आठशे चौसष्ट एम आर पीचा माल पंधराशे, दोन हजार, तीन हजारला विकायचं, हे डिस्ट्रीब्युटरला अधिकार नाही.
नांदेडमध्ये कोणत्या एजन्सीवर कोणत्या कंपनीच्या खाजगी प्रतिनिधीने कारवाई केली आणि कशा प्रकारे केली?
गोदरेज कंपनीची एक बाई आली होती, माधुरी वर्मा, सरळ पोलीस पशी गेली. त्यानं म्हणली की हे हे आमचं प्रोडक्ट आहे आणि हे दुकानदार कमी दरामध्ये विकायले आणि हे डुप्लिकेट आहे. महत्त्वाची गोष्ट की डुप्लिकेट ठरविणार ते कोण? पहिली होत गोष्ट. कृषी जे आमचे कृषी अधिकारी आहे जिल्ह्याचे किंवा कोणी पण असाव, त्यांनी या त्यांना घेऊन याव, ते बॉटल बघाव, बिल आहे की नाही बघाव.
आणि त्यांना जी एस टी भरलेली आहे की नाही बघाव, ई वे बिल आहे की नाही बघाव, डिस्ट्रीब्युटरपासून घेतलं की कोणापासून ते बघाव, अजून त्याला काय काय भेटलं नाही आणि सारखं सारखं भेटलं तर ते तर सवालच येत नाही. आणि त्याला वाटलं की बाबा काहीच नाही तर आमच्यावर कारवाई करा ना. हा कारवाई पण केव्हा होते माहीत आहे काय? एक कायदा आहे, त्याचं सॅम्पलिंग काढावं लागते पहिले, ते लॅबला वाट लावावं लागते. ते लॅबहून जेव्हा फेल येते, अजून एक गव्हर्मेंटनं आम्हाला कायदा दिलेला आहे, रितपासणी म्हणतात त्याला. अजून एकदा रि रितपासणी करायची, अजून त्याच्यामध्ये पण सॅम्पल फेल आलं तर आम्ही दोषी नाही. आम्ही ज्याच्यापासून माल घेतलं, आम्ही ज्याच्यापासून बिलामध्ये माल घेतलं ना, जी एस टी भरून घेतलं ना, गव्हर्मेंटला टॅक्स दिलं ना, त्याच्यावर कारवाई करा.
पुढच्या आपल्या काय मागण्या आहेत, प्रमुख मागण्या?
प्रमुख मागण्या हेच आहे की हे सर्व कंपनी महाराष्ट्रामध्ये बंदी आणाव, महाराष्ट्र असोसिएशनना आणाव आणि महाराष्ट्राची सर्व कृषी आधी सर्व जे लहान दुकानदार आहे बिचारे, त्यांची याच्यामध्ये काहीच गलती नाही. काय करतात हे मोठे डिस्ट्रीब्युटर, पंधराशे रुपयाला आठशे चौसष्टचा माल दोन हजारला ते रिटेलरला देतात. ते रिटेलर तर बस बिचारे मजबूर आहे, त्यांना त्यांच्या गावात नेऊन विकावं लागेल ना शेतकरीला. ते दोन हजारला घेतात आणि दोन हजार पंचवीस तीस रुपयाला विकतात, त्यांचे काही दोष नाही.
तर सर, थोडक्यात आता शेवटचा संदेश काय देशाल शेतकऱ्यांना तुम्ही?
शेतकरीला एकच म्हणतो, जागा, आता तरी जागा. आणि देशाला स्वतंत्र शेतकरीच करणार आहे. शेतकरी जोपर्यंत जवळ एकजूट होत नाही तोपर्यंत देश आझाद होत नाही आणि शेतकरी आझाद होत नाही. शेतकरीला आव्हान करतो, हे सर्व कंपनी, भेसळ कंपनी, हे जे भ्रष्टाचार, हे जे सगळं व्हायले त्यांना थांबवा, त्यांचे माल घेऊ नका. त्यांच्याहून चांगले मल्टीनॅशनलचेही कंपनी आहे, तुम्हाला माहीत आहे, तुम्ही सर्चिंग करा. तुमचे जे लेकरं आहे ते आता शिकलेले आहे, त्यांना लई काही माहिती आहे, त्यांचा उपयोग घ्या. कारण की जे पन्नास साठ सत्तर वर्षाचा शेतकरी आहे त्याला मला वाटत नाही की त्याला लिहायला वाचायला बरोबर येते. ते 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 कंपनीवाला जाते, त्याला दिमागमध्ये टाकते काहीतरी, हे वापरा तुम्हाला चारपट उत्पादन होईल. एकतरी शेतकरी दाखवा की ते माल ते औषधी यूज केल्यावर चार पण चार चार पट उत्पादन आलेलं आहे. चार पट उत्पादन एक तरी शेतकरी आणाव, मला चप्पलून माराव.
शेतकरी स्वतःच्या दमवर चारपट उत्पादन करू काढू शकते. मी तर एक गोष्ट म्हणतो, औषधी वापरूच नका, निसर्गावर ठेवा, सोडा. बघा तुमचं उत्पादन डबल आलं नाही, देव बघायले.
म्हणजे तुम्हाला म्हणायचं शेणखत वगैरे वापरा,
शेणखत वापरा, दुसरं काही वापरा, पण औषधी वापरू नका.
परंतु चालेल, ठीक,
बघा तुम्हाला डबल उत्पादन येईलच, शंभर टक्के म्हणतो मी.
चालेल, ठीक आहे.
एक.